जिल्ह्यात हाय व्होल्टेजची लढत म्हणून हलकर्णी जिल्हा परिषद मतदारसंघाकडे पाहिली जात आहे. दोन शिवसेना या रिंगणामध्ये आहेत, शेतकरी संघटना आहे, भाजप आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष रिंगणात आहे. तर एकंदरीत पाहिलं तर या मतदारसंघाकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. kolhapur जिल्ह्यातील हाय व्होल्टेज लढत म्हणून या मतदारसंघाकडे पाहिली जात असताना आपण पाहतोय वेगवेगळ्या पक्षामार्फत वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या परीने प्रचार होताना दिसतोय. 4-5 दिवसापासून प्रचार फेऱ्या निघत असताना आपण हलकर्णी जिल्हा परिषदेमध्ये आपण ग्राउंड रिपोर्ट घेण्याच्या माध्यमातून इकडे आपण फिरत आहोत. तर आज आपण आलेलो आहोत हलकर्णी जिल्हा परिषद मतदारसंघातील जी काही गावं आहेत, NH असेल, त्यानंतर बसरगे असेल, त्यानंतर नौकूड असेल, अशा विविध गावांच्या मध्ये आलेलो आहोत. माझ्या मागे पाहू शकताय ही जी लोक आहेत ही स्थानिकची लोक आहेत, यांना स्थानिकचा राजकारणाचा अनुभव आहे. त्यानंतर जे काही समाजकारण राजकारण करतात किंवा उमेदवारांच्या विषयी खूप चांगली माहिती आहे. तर आपण त्यांच्यावर चर्चा करणार आहोत. नेमकं या मतदारसंघामध्ये काय वारं आहे, कशा पद्धतीने निवडणुकाचा प्रचार चालू आहे, निवडणुकीच्या अनुषंगाने कुठले मुद्दे हे पुढे येताना दिसत आहेत, हे सगळं जाणून घेणार आहोत. काय सांगाल मामा, निवडणूक लागले जिल्हा परिषदेची,
होय, हेच येणार, घड्याळाच येणार आणि हात हा घड्याळाच येणार.
तुम्हाला कुठे विचारलं कोण येणार? घड्याळ येणार का बरं?
हो. हा तशी कामं केल्या तो.
कुणी?
हा बाबा उपेकरना राजकुमार नदीला पाणी नव्हतं, ह्याच्या अगोदर मासळीला धरून नव्हतं, आम्ही नदी वाळून येत होती.
बर
ते आता बाबा उपेकरनं ते पाणी सोडल्यामुळे ही नदी कडेचे लोक चांगली झाल्यात.
बर, म्हणजे राष्ट्रवादीचे निवडून येणार.
होय, राष्ट्रवादीचे. होय,
बाकीच्या उमेदवारांच्या बद्दल काय वाटतं तुम्हाला?
ते काय नक्की नाही सांगतात नाही,
नक्की नाही येतात तरी काय तुमच्या गावात?
कुठलं येतच नाही. आता आमदार येऊन गेला, आता झालं निवडणुकीत येऊन गेला, त्याच्यावर वट गावाला याय नाही.
का बरं आमदार आले नाहीत का बरं?
नाही नाही येतच नाही त्यांनी.
प्रचार करायला पण आले नाहीत?
प्रचार करायला आलती की ते आमदार याने त्याची माणसं आलती की काय काय नाही.
मग इकडे तुमच्याकडे नाही आला? विकास कामं काय झाले नाहीत का त्यांच्या माध्यमातून झाले नाहीत?
नाही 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 नाही.
नाही. मग आता काय ठरलंय गावचं लोकांचं?
आत्ता काय आता आहे की घड्याळ आमचं.
घड्याळ?
होय.
काय मामा घड्याळ म्हणाल्यात?
हां, घड्याळच घड्याळच नक्की.
हा नक्की काय? का बरं?
हां, आमचे अत्री साहेब, स्वर्गवासी अत्री साहेब एक चे कृपा आहे इथं या एनएचओडीमध्ये.
का बरं? हा हा बर.
कारण ज्या टायमाला अत्री साहेब जिल्हा परिषद शिक्षण संस्थेवर निवडून गेले त्या टायमाला त्यांच्या पाठ लागून करून आम्ही ह्या गावामध्ये पूर्ण कामं करून घेतली एनएचओडीची.
हा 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 हा
जी जी कामं बाकी होती ती पूर्ण किरकोळ कामं पूर्ण करून ह्या गावाला गटर नव्हतं, बत्ती नव्हती, काय प्यायला पाणी नव्हतं, 4 बोर मारून घेतले.
हम्म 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 हम्म.
काय हे ते खडकागाव म्हणून आहे तिथं आम्ही एक पाटबंधारे बांधून घेतलं.
कामं हत्तरकी साहेबांच्या माध्यमातून झालेत म्हणून.
होय होय, आहेच की त्यामध्ये आहेच की आम्ही आता आम्ही त्या टायमाचं पुढचं सांगतोय.
आणि दुसरे उमेदवार आहेत ते? नाही नाही, दुसरे उमेदवारांच्या बद्दल काय वाटतंय?
ते इतर उमेदवार एक फक्त बाहेरचे उमेदवार आम्ही शाश्वत देऊ शकत नाही, म्हणजे उलट पक्षाचे हां, त्याला आम्ही शाश्वत देऊ शकत नाही.
बाहेरचे म्हणजे तेच की
पण आम्ही घड्याळ हे आमचं फिक्स आहे.
शाश्वती नाही, फिक्स आहे.
हां.
काय हो, काय म्हणताय?
काय आता गेली 40 वर्ष झालं हत्तरकी साहेब अपक्ष असो अथवा हे पक्ष असो, पक्ष तर नाही अपक्ष म्हणून आता पक्षाचं बळ मिळालेलं आहे.
बर.
मग त्यामुळे काय किती 10,000 काय 12,000 फरक किती वाढतोय हे एवढंच बघायला लागलं.
दोन्ही पक्षात हे विजय निश्चित आहे.
विजय निश्चित, विजय तर हा दूरचा प्रश्न आहे. आम्ही 10,000 काय 12,000 न लीड न येते हे बघायला.
का बरं? आणि दुसरे उमेदवार कसे आहेत तुमच्याकडे?
दुसरे उमेदवार ते पण लई चांगलं आहे, परंतु विकास काम कुठं आहे?
बर, मग
आता आमदार शिवाजी पाटलांना निवडून गेले, कुठं काय कुठं त्यांनी कुदळ वगैरे कुठं काय घेतलेलं आम्ही काय बघायला बरं.
बघाल नाही. मग विकास कोण करणार?
विकास कोण करणार म्हणजे आता निवडून आलेले सदस्य करणार ना जिल्हा परिषद आपल्या भागाचं.
तुमचे भागातले करणार. काय वाटते भावा?
काय नाही, ह्या टायमाला घड्याळ हे चिन्ह नक्की निवडून येणार. आणि मागच्या 40 वर्षापासून आपण बघितलं तर हत्तरकी साहेबांचं या भागात काम चांगलं आहे आणि त्यांनी ह्यापूर्वी काम चांगलं केलेलं आहे. हत्तरकी स्वर्गीय हत्तरकी साहेब असतील, त्यानंतर सदानंद हत्तरकी साहेब असतील, वहिनी असतील, त्यानंतर आता आप्पी सावकार पण चांगलं काम करतील असा आम्हाला विश्वास आहे. त्यांनी या भागातल्या लोकांना रोजगार चांगल्या पद्धतीने करून दिलेला आहे. पाण्याची व्यवस्था असेल, गटरे असेल, रस्ते असेल, शाळा असेल, या प्रकारे सर्व काम हत्तरकी साहेबांनी केलेले आहे आणि इथे पुढेही आप्पी सावकार त्याच पद्धतीने काम करतील असा मला विश्वास आहे.
हे दुसरे जे निवडणुकीला उभारलेले आहेत त्या उमेदवारांच्या बद्दल काय वाटतंय तुम्हाला?
हे उमेदवार बी चांगले आहेत, परंतु हत्तरकी साहेबांचं कसं आहे, गेल्या 40 वर्षापासून या भागात त्यांचा दबदबा आहे, त्यामुळे हत्तरकी साहेब ह्या भागात पुन्हा निवडून येतील असा आमचा विश्वास आहे.
मामा काय म्हणताय, निवडणुका लागल्या ती?
हा हत्तरकी साहेबांचा पारंपरिक मतदारसंघ असल्यामुळं हत्तरकी साहेबांनी गोकुळच्या माध्यमातून आणि मला वाटतं शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून बरेचसे कामं केलेले आहेत.
बर, हत्तरे साहेबांनी
जिल्हा परिषद माध्यमातून देखील कामं केलं आहेत. त्यामुळं त्यांच्या वारस म्हणून मला वाटतं शिवशंकर हत्तरकी ही निश्चितपणे बाजी मारणार.
बाजी मारणार. लोकांचा अजून हत्तरकी साहेबांच्यावर एवढा जीव आहे.
हो हो, कारण त्यांनी बरीचशी कामं केलेली आहेत ना, बऱ्याच लोकांना नोकऱ्या लावलेल्या आहेत काय, त्यामुळे त्यांच्यावर फार विश्वास आहे आणि पारंपरिक मतदारसंघ असल्यामुळं लोकांचा पूर्णपणे विश्वास आहे त्यांच्यावर.
तर अजून देखील प्रभाव दिसतोय राजकुमार हत्तरकी यांचा, खूप चांगला प्रभाव या मतदारसंघात आहे. पारंपरिक मतदारसंघ आहे त्यांचा. निवडणुका चालू आहेत, काय म्हणते, काय वार आहे?
फारच चांगला आहे, कारण दोन्ही पक्ष एकत्र आले आहेत राष्ट्रवादीचे, त्यामुळे काय अडचण इथलं हेच गाव.
तुमचं गाव कुठलं? गाव गाव येणेचोंडी.
आणि हा पारंपरिक मतदारसंघ हत्तरकी साहेबांचा.
बर,
हत्तरकी साहेब बऱ्याच वेळेला निवडणूक लढवले, जिंकले. आता मागच्या वेळा वहिनी पण रिंगणात उतरले आणि त्यांनी पण निवडणूक जिंकली. हत्तरकी लोकांनी कधी निवडणूक हरलेली नाही आणि अप्पी साहेबांचा हा विजय निश्चितपणे असणार आहे.
हत्तरकीने कधीच निवडणूक हरली नाही कधी?
कधीच नाही, त्यांच्या गाण्यामध्ये कधीच त्यांनी निवडणूक हरलेली नाही.
बर, म्हणजे न
हो. आणि हत्तरकी साहेबांनी गोकुळच्या माध्यमातून, KDC बँकेच्या माध्यमातून आणि जिल्हा परिषद माध्यमातून अनेक कामं केलेली आहेत.
बर बर,
आणि या हत्तरकी साहेबांच्या घराण्यावर खरोखर या भागातल्या 18 गावातल्या लोकांचं फार मोठं प्रेम आहे, हो प्रभाव आहे.
प्रभाव आहे. मोठे साहेबांनी जे काम केलं किंवा रेखाताई हत्तरकींनी जे काम केलं, म्हणजे मोठे साहेब आप्यानं करतील काय?
हो, त्यांनी भरपूर कामं केली, भरपूर कामं करतील, निश्चितपणे करतील, कारण वारसा आहे त्यांचा, तो त्यांच्या रक्तामध्ये ते आहे.
वारसा आहे.
आहे.
हा.
पण अप्पियाना इकडे कधी दिसत नव्हते.
येतात येतात येतात, आधीमध्ये येतात येतात. नाही असं आहे की, आहे ना, आहे की.
त्यांना अनुभव आहे राजकारणाचा? आहे.
हां.
लोक राहणार अप्पियानाच्या बाजूने.
हो, निश्चितपणे राहणार.
आणि खालचे गटाचे दोन उमेदवार आहेत, त्यांच्याबद्दल काय वाटते?
काय एवढं काय विशेष तसा काय प्रभाव असा असणार नाही.
नाही नाही, असं नाही म्हणत. अप्पियानाच्या बरोबर जे दोन उमेदवार आहेत, रुपाते आणि देसाई सर,
आहेत आहेत, त्यांना पण ते त्यांच्यावर मिळणार ना साथ. हो हो, लक्षात आलं, माझ्या लक्षात आलं, पण त्यांना पण त्यांच्यावर मिळणार ना साथ.
साथ मिळणार.
साथ निश्चितपणे मिळणार.
तर अप्पियानांच्यावर विश्वास आहे त्यांचा. काय म्हणताय, काय वातावरण आहे तरी?
आत्ताचं वातावरण खूप चांगलं आहे. का तरी दोन्ही राष्ट्रवादी आणि हत्तरगी गट एकत्र आल्यामुळं की ह्या पूर्व भागाचा विकास हत्तरगी गटामुळं आणि बाबासाहेब कुपेकरमुळं की पूर्ण येणेचवंडी गाव तर आतापर्यंत जवळजवळ किती वर्षे झाले कुपेकर साहेबांनी काम कुठलं दिलं नाही आणि हत्तरगी साहेबांनी जवळजवळ आमच्या गावात शिक्षक असू दे, गोकुळा रूट असू देत किंवा जिल्हा परिषद हत्तरगी वहिनी होत्या, स्वतः मी हगंदरीतनं जावं लागत होतं. हत्तरगी वहिनींना म्हटलं हा एक रस्ता मला पाहिजे आहे, तर पंचायत समिती तिरणीच्या मॅडम होत्या त्यांच्याकडून 70,000 आणि हत्तरगी वहिनीकडून 18 लाख रुपये की 1 किलोमीटरचा रस्ता, डांबर रस्ता मी धरणाच्या टोकापर्यंत हा नेलेला आहे त्यावेळेला. आणि हत्तरगींचं ह्या येणेचवंडीवरती एवढं प्रेम आहे की किती तर म्हणजे पिढ्या की हत्तरगींना म्हणजे इथं मानणारा आहे. ते काय बाबा आज इथं नाही, माझी ग्रामचा सदस्य होतो मी.
तुम्ही सदस्य आहे ते सदस्य आहे.
2007 ते 2012 ग्रामपंचायत सदस्य होतो.
येण्याच्या निवडणुकीमध्ये काय होणार?
येणेचवंडीमध्ये हत्तरगी गटाला तर आहेच आहे, ही दोन राष्ट्रवादी एकत्र असल्यामुळं काय प्रश्नच नाही आहे की इथलं आम्ही मतदान देऊच, पण पूर्ण विजय हा हत्तरगी गटाचा म्हणजे राष्ट्रवादीचा विजय आहेच.
राष्ट्रवादीचाच का विजय म्हणताय? हलकर्णी
की पूर्व भागात की कुपेकरांनी कामं केलेले आहेत हो तसे. कुपेकर साहेबांनी कुठलं देऊळ, संध्यादेवी कुपेकर की ह्या देऊळ मानण्यासाठी पण निधी नसताना कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं तुम्ही हा देऊळ बांधून द्या, नंतर तुम्हाला निधी देतो. येणेचवंडीची गावची लोक कोणी जरी ते आम्ही त्या पक्षाचं जरी नसलो तरी आम्हाला त्यांनी निधी द्यायचे की ह्या पक्षाचा त्या पक्षाचा, असं कुपेकर वहिनींनी कधीही म्हटलं नाही.
कुपेकर साहेबांना, कुपेकर वहिनीनी.
हा दिलं आम्हाला त्यावेळेला जवळजवळ
बरं, एकंदरीत प्रभाव कोणाचा आहे वाटते तुम्हाला?
आमच्या म्हणजे घड्याळ आणि हत्तरगी गटाचा म्हणजे प्रभाव इथं असा आहेच.
प्रभाव काय वाटते भावा, काय म्हणताय?
या हलकर्णी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती मतदारसंघाची एक जमेची बाजू म्हणजे स्वर्गीय कुपेकर साहेबांचा या मतदारसंघामध्ये खूप मोठा प्रभाव आहे आणि निवडणूक ही जिंकणार याच्यासाठी सांगतोय की या प्रत्येक भागामध्ये, प्रत्येक गावामध्ये, या हलकर्णी जिल्हा परिषदेच्या 20 गावात कुपेकर साहेबांचे असतील, नंदाताईंचे असतील, सर्व कार्यकर्ते एकजुटीने आम्ही कार्य करायला लागलोय. दोन्ही पक्षाचे असतील, राजेश पाटील साहेबांचे कार्यकर्ते सुद्धा या जोमाने कामाला लागलेले आहेत आणि स्वर्गीय राजकुमार हत्तरके साहेबांचा खूप मोठा प्रभाव या मतदारसंघात असल्यामुळे ही विजय जी आहे ती नक्कीच आहे या ठिकाणी मला वाटतं.
काय म्हणताय काका? तुम्हाला समाजकारण राजकारणाचा खूप मोठा गाढा अभ्यास आहे आणि आत्ताची निवडणूक पाहिली तर खूप चुरशीची वाटते, वेगळं वाटतं. पूर्वी ज्या तुमच्या काळात निवडणुका व्हायच्या आणि आत्ताच्या काळामधले खूप वेगळ्या वाटतात निवडणुका.
पण कितीही झालं तरी आजची परिस्थिती अशी आहे, कोणावर तरी विश्वास ठेवून त्याचा सारासार पुरेपूर विचार करणारी जनता आजकाल तयार होत आहे, एवढं समाधानाची गोष्ट आहे. कारण जी बाबा कुपेकरांनी जी पेरलंय ते कायम उगवत आहे, चांगलं पेरलंय त्यामुळे चांगलंच उगवणार. हत्तरकी साहेबांच्या गोकुळच्या माध्यमातून बरीच कामं केलीत, त्याचाही फायदा राजेश पाटलांनी थोडं बहुत त्यांच्या याच्या खातीर त्यांनी कामं केले. त्यामुळं आता सध्याची परिस्थिती अशी आहे, दोन्ही राष्ट्रवादी हत्तरकी गट म्हणण्यापेक्षा राष्ट्रवादी कंप्लीट बळकट आहे, त्यामुळं आपला विजय 100% आहे. फक्त किती लीड घेणार याच्याकडे लक्ष आहे आपलं.
किती लीड घेणार याकडे लक्ष आहे म्हणतात. काय म्हणताय काका, किती लीड घेणार म्हणतात त्यांनी, खरं आहे काय?
येणार की हो, लीड मिळणार.
कोण घेणार लीड?
घड्याळवाले.
घड्याळवाले का बरं?
तसं कामं केलेले आहेत त्या कुपेकर साहेब म्हणा, हातीक साहेब म्हणा, ह्या भागात पूर्व भागात कामं केलेले आहेत ना चांगले, विकास कामं चांगले.
कामं केले आणि बाकीच्या उमेदवारांनी
ते आता नवीनच आहेत, कोण ओळखत पण नाही ना त्यासने.
पक्ष जुना आहे पण ना भाजपाने काम केलेले आहे.
भाजप असलं तर आताच पक्ष भाजप आलाय, बाबा गेल्यानंतरच. बाबाच्या अगोदर भाजपचे काय नव्हतं बाबा असताना.
नव्हतं. काय वाटते तरी
नाही काय नाही, आपल्या दोन्ही सीटा चांगल्या फरकाने येणार.
तुमचं?
ते हलकर्णी.
हलकर्णी. हलकर्णीत आलायस होय?
होय.
काय करतायसा?
आम्ही शेती काम करतो.
किती शेती आहे?
आम्हाला शेती नाही हो, बाहेर काम करतो बाहेर.
हां, शेतातच?
हां, शेतात.
हां हां हां. काय निवडणुका लागल्या माहिती आहे का नाही?
माहिती आहे की.
काय वातावरण आहे तरी, कोणाचं वार आहे?
ते हत्तरकी साहेबांचं आहे.
हत्तरी साहेबांचं?
हां, घड्याळचं.
घड्याळ हत्तरी साहेबांची नाही होय?
होय.
हां. काय म्हणतात तरी लोक?
लोक म्हणतात की ते मत टाकायचं, ते निवडून आणायचं.
कोणाला?
ते हत्तरकी साहेबांचं.
अप्पीना?
आपल्या शिवशंकर राजकुमार हत्तरकी.
मामा काय म्हणताय, निवडणुका कुठलं गाव?
हलकर्णी.
हलकर्णी. तुम्ही बी हलकर्णी जावाय.
होय.
काय काय म्हणताय हलकर्णी, काय म्हणताय?
काय आम्हाला मुळापासून हत्तरकी गटाचं कार्यकर्तेच आहे आम्ही.
तुम्ही कार्यकर्ता आहे होय?
होय.
म्हणून कार्यकर्ता आहे म्हणून आप्पी येणार म्हणालायचा.
होय, ते आमच्या गावचे नेते आहेत.
नेते आहेत.
होय.
हलकर्णी गावात काय होणार हो?
हां, हलकर्णी गाव संपूर्ण होणार गाव सगळं.
संपूर्ण?
हां.
का बरं?
होय.
ते वसकुड बी तुमच्या गावचे आहेत की?
ते राहू दे की, ते आता मध्ये उभारले ते, हे पूर्वीपासून आमचे नेता आहेत ते.
मग मग आणि ते दुसरे आणि उमेदवार आहेत ते?
मग ते चंदनपूरचे आहेत.
मग त्यांना नाही हलकर्णी मतं लागत?
नाही, होय, आमचे नेता सोडणार दुसऱ्याने काय द्यावं.
आणि गावातली लोक सगळे कुणाकडं?
गावातले सगळे आहेत. हां. हत्तरकी गटाकडे.
ते हत्तरकी गटाकडे काय आहेत काय गावचे आहेत म्हणून
हां, गावचे. होय, नेताच आहे मग द्या नको होता ना.
देणार निवडून?
होय.
येणार काय निवडून?
येणार की.
गुलाल कुणाला?
आमचा अति सावकार सावकार ना.
आप्पी सावकार. आप्पी सावकारना गुलाल म्हणाले बा. कोणाचा वार आहे तरी?
तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा चांगला वारा आहे.
किती किती आहेत रिंगणात, किती जण आहेत माहिती आहे?
राष्ट्रवादीकडं तीन आहेत.
अजून
टोटल रिंगणामध्ये 8 पंचरंगी लढत चालू आहे.
पंचरंगी.
पंचरंगी लढत चालू आहे.
हे बाकीच्या पक्षाचं काय नाही?
काय नाही, बाकीच्या पक्षाचं काय नाही. आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं तरी चांगलं वारा आहे.
बर.
आणि हत्तरकी गट असो किंवा राष्ट्रवादी अजित पवार गट असो, नाहीतर नंदात शरद पवार गट असो, शरदचंद्रजी पवार गट असो, वारा हे चांगलं आहे आणि विकास कामासाठी हा पक्ष सगळे चांगले आहेत.
ते हलकर्णी गावातनं काय विलो?
हलकर्णी गावातनं आप्पे पाटलांना हायेस्ट मतदान होणार.
हायेस्ट होणार.
हाय हाय.
काय बरं ते वसकुटी पण तिथनं उभारलेत की?
उभार होते की, पण सावकारांचं हे चांगलं आहे, कामाचं हे चांगलं आहे, फळ त्यांचं चांगलं आहे.
वजन आहे. आणि कोण कोण उभारले ते गड्ड्यानावर आहेत, त्यानंतर शमनजी आहेत.
त्याच्या पक्षाचं काही बोलू शकत नाही, पण हा राष्ट्रवादीचा फळ हे चांगला आहे.
हे आपण पारावर बसलेल्या लोकांशी पण आपण चर्चा करणार आहोत. मामा गाव कुठलं?
त्यांनी जाऊन
एनेचुंडी. आज काय निवांत आहे का उन्हाला?
निवांत बसला जरासं, काम नाही म्हणताना.
काम नाही.
होय.
काय म्हणताय निवडणुकीचं वारं, प्रचार चालू आहे काय?
वारं काय सांगता येत नाही हो, काय सांगता येत नाही.
नाही सांगता येत. लय सगळीच पक्ष आलेत काय प्रचारला?
हो, सगळेच पक्ष आले प्रचारला, काय सांगता येत नाही.
तरी काय वाटतंय कोण वरचढ राहील?
काय भाजप वरचढ होईल असं वाटायला बुवा.
भारतीय जनता पार्टी ते आमदार असल्यामुळे, बरोबर ना?
हां, बरोबर आहे.
आणि 1-2 मध्ये कोण फाईट होणार सांगा?
आणि
1-2 मध्ये तुम्ही आता भाजप म्हणताय असा एकला, तर 1-2 मध्ये कोण फाईट होणार?
मशाला किंवा आणि भाजप या दोघांचाच फाईट होईल असं वाटतं.
मशाल कोणाचा आहे?
असं म्हणजे
म्हणजे
शमनजी.
हं.
त्यांना वळख तसं आहे तुम्ही कुठल्या गावचे ते?
हं. ते नेसरीकडचे कुठले आहे? नेसरीचं कॉलेज बी त्यांचंच आहे.
ते मामा निसरीच नाव कडगाव जायती, कडगाव जायत.
हां,
काय वाटतंय तरी, काय वार आहे? प्रचारला तरी आलेत का लोक?
कशाला अजून त्यांचं कोणी आहे नाही.
आले?
हं.
आज कुठली आलती मग?
आज कुठली नाही, हेच पहिलं आले.
कोण आहे ती, कुठल्या पक्षाची?
हे हे राष्ट्रवादी.
होय. निवडणुकीचं काय काय
काय काय आता काय काय करतो तुमच्यावरनं.
आमच्याकडे काय तुम्ही सांगायचं,
आम्ही सांगायचं मग काय कुठे टाक म्हणून टाकणार असं.
कुणाला टाकणार मग?
काय माझं घड्याळ आलं एका एक आल्यात.
मग
घड्याळ ते कसं घड्याळ टाकायचं
घड्याळचं आल्यात म्हणून सांगायला काय?
नाही.
मग
ते आणि कल बी आलं त्याने नव हे कमळ हो.
घड्याळ चालतं, मग कुठलं आलतं? आलतं वय. हा,
आणि त्याच्यावर नाही बाजा काय नाही, आजच ऐकायला घड्याळाचं आज आलं या.
काय नाही आज आल्यात वय. हा, काय वाटतंय मामा तरी? तरी
आम्ही काय मग बुडक्यास घड्याळा टाकत आला आहे.
बुडक्यातनच घड्याळा पहिल्यापासून घड्याळाच.
मग होय, घड्याळा टाकलाय.
मामा घड्याळा म्हणाले नव?
घड्याळात घड्याळात
हा, तुम्ही म्हणालता ना आता दुसरं कुठलं मशाल का काय?
मशालची म्हणजे केला हो, चार चिन्ह आहेत, काय सांगायचं आता.
मग हे मामा म्हणतात बुडक्यातनच घड्याळ आहे म्हणालेत ना.
बुडक्यातनच घड्याळ आहे इथं.
आहे काय तुमचं काय?
होय. हा,
तुमचं काय चर्चा गावात तरी?
हा, तसं काय सांगू शकत नाही बा आता.
नाही, अजून जरा वारं बघणार, वारं इथं बसून बघा या पाऱ्यावर, होय का नाही?
अजून जरा वाद आहे. <laughs> होय.
काय म्हणताय, काय वातावरण आहे?
काही नाही, वातावरण चांगलं आहे.
करणं चांगलं आहे
मला वाटतं राष्ट्रवादी घड्याळचं वातावरण चांगलं दिसतंय.
का बरं?
काही नाही, कुपेकर साहेबांनी गेल्या 30-35 वर्षामध्ये या भागामध्ये, पूर्व भागामध्ये चांगलं कामं केलेत. त्यानंतर हत्तरकी साहेबांचं सुद्धा काम या पूर्व भागामध्ये हायस्कूलच्या रूपाने म्हणा, गोकुळच्या रूपाने म्हणा, फार मोठं सहकार्य या पूर्व भागामध्ये, या हलकर्णी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये केलेले आहेत. त्यामुळे ह्या तिन्ही उमेदवारांना अत्यंत अनुकूल वातावरण माझ्या अंदाजानं दिसते.
आणि दुसरे उमेदवार आहेत ते पंचरंगी व्हायला नो?
पंचरंगी होऊ दे किंवा सहारंगी होऊ दे, माझ्या अंदाजानं हे जे उमेदवार आहेत राष्ट्रवादीचे घड्याळचे उमेदवार, म्हणजे कुपेकरांच्या आशीर्वादाने आणि हत्तरकी साहेबांच्या आशीर्वादाने हे तिन्ही उमेदवार मला वाटतं निवडून येतील.
बाकी उमेदवारांच्याबद्दल काय वाटतंय? तुम्ही ह्या तीन उमेदवारांचंच काय सांगालाय?
नाही, बाकी उमेदवार पण आहेत, पण सगळे बाहेरचे आहेत, नवीन आहेत. भाजपचे उमेदवार आहेत ते ठाण्याचे आहेत. पक्षाने उमेदवारी म्हणजे ठाण्याहून आणलेले उमेदवारी आहे ते.
बर.
त्यामुळे इथं काय त्यांचा प्रभाव आणि कर्तृत्व मला काय दिसत नाही.
मग तुमच्या गावातलं उमेदवार किती आहेत?
आमच्या गावातला उमेदवार एक मतदारसंघातलं, आमच्या मतदारसंघातले आहेत दोन आहेत.
म्हणजे मतदारसंघातलं दोन आहेत. मग बाकीची उरलेली तीन ती बाहेरची आहेत?
बाहेरचे म्हणजे राहायला इथं नाहीत ते प्रॉपर, बाहेरचे असल्यासारखंच वाटतंय.
तेच की. हां.
हे जे कार्यकर्ते आहेत ना, हे जे आमचे मला वाटतं हे जे उमेदवार दिसतात हे मिळून मिसळून आणि कार्यकर्त्यांची सर्वसामान्यांना मदत करणारे असे उमेदवार आहेत, म्हणून मला वाटते हे उमेदवार निवडून येतील.